श्री स्वामी समर्थ. जय गोरखनाथ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण अत्यंत प्रभावी आणि शक्तिशाली गोरखनाथ मंत्र सेवाबद्दल बोलणार आहोत. हा मंत्र कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, सुरक्षिततेसाठी आणि नकारात्मक शक्तींच्या प्रभावातून बचाव करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. कुटुंबाच्या शांती आणि आनंदासाठी गोरखनाथ मंत्राचे जप कसे करावे हे जाणून घेऊया. गोरखनाथ मंत्राची महिमा आणि महत्त्व. गोरखनाथ हे नाथ संप्रदायाचे प्रमुख संत आहेत. त्यांच्या मंत्राचा जप केल्याने कुटुंबातील सदस्यांवर येणाऱ्या संकटांपासून बचाव होतो आणि नकारात्मक ऊर्जांचा प्रभाव कमी होतो. गोरखनाथांचे मंत्र हे विशेषतः कुटुंबाच्या सुरक्षा, सुख आणि समृद्धीसाठी अत्यंत लाभदायक आहे. या मंत्राचा नियमित जप केल्यास कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये एकात्मता, शांती आणि समाधान नांदते. मंत्र साधना कशी करावी? गोरखनाथ मंत्र साधना अतिशय सोपी आहे. यासाठी तुमच्याकडे कोणत्याही विशेष साधनांची गरज नाही. फक्त शांत आणि पवित्र वातावरणात दिवा आणि धूप लावून मंत्राचा जप करावा. मंत्र जप करण्याचा सर्वात चांगला वेळ सकाळी सूर्योदयाच्या वेळी असतो. या मंत्राचा जप कमीत कमी एकशे आठ वेळा रोज करावा आणि शक्य असल्यास या साधनेला एकवीस दिवस नियमितपणे सुरू ठेवावे. गोरखनाथ मंत्र. ओम शिव गुरु गोरखनाथ नमः. या मंत्राचा जप करताना मन शुद्ध ठेवणे आणि गोरखनाथांना आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी प्रार्थना करणे अत्यावश्यक आहे. मंत्र जपाचे फायदे. एक. कुटुंब सुरक्षा. नकारात्मक ऊर्जांपासून आणि दुष्ट दोषापासून संरक्षण होते. दोन. आर्थिक समृद्धी. गोरखनाथांची कृपा झाल्याने आर्थिक अडचणी दूर होतात. तीन. शांती आणि आनंद. कुटुंबातील वातावरण शांत, आनंदी आणि सकारात्मक राहते. चार. रोगमुक्ती. कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहते. पाच. एकात्मता. कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम, विश्वास आणि सहकार्याची भावना निर्माण होते. चार. गोरखनाथ मंत्र साधनेत आवश्यक काळजी. मंत्र साधनेत सात्विकता आणि शुद्धता अत्यंत महत्त्वाची आहे. साधनेदरम्यान शक्यतो दररोज एक जागा निवडावी. या साधनेला सुरू करण्याआधी गोरखनाथांचा फोटो किंवा प्रतिमा आपल्या समोर ठेवावी. मंत्र साधनेचा अनुभव. अनेक भक्तांनी गोरखनाथ मंत्र साधनेचा अनुभव घेतला आहे आणि त्यांना अत्यंत चांगले परिणाम मिळाले आहेत.
त्यांचे अनुभव असे सांगतात की कुटुंबात जेव्हा संघर्ष किंवा वाद निर्माण होतो तेव्हा गोरखनाथांचा मंत्र अत्यंत प्रभावी ठरतो. तसेच नकारात्मक ऊर्जांपासून बचाव करण्यासाठी हा मंत्र अत्यंत उपयोगी आहे. तर मित्रांनो, जर तुम्हालाही तुमच्या कुटुंबात सुख समृद्धी, सुरक्षा आणि एकात्मता हवी असेल तर गोरखनाथ मंत्र साधना करून पहा. या साधनेने तुम्हाला निश्चितच लाभ होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.